नमस्कार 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 सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय. श्वासात रोकुनी वादळ, डोळ्यात रोकली आग. श्वासात रोकुनी वादळ, डोळ्यात रोगली वाघ. देव आमुचा छत्रपती एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ. मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराज हे मध्ययुगीन काळातील असे पहिले सत्ताधीश होते ज्यांनी स्त्रियांच्या दैन्यावस्थेला आळा घालण्यासाठी कठोरात कठोर पावले उचलली व स्त्रियांना हे समजावून सांगितले की तुम्हीही पुरुषांच्या मावळ्यांच्या खांद्याला खांदा देऊन स्वतःसाठी स्वराज्यासाठी लढू शकता. ह्याचीच उदाहरणे आपल्यासमोर होऊन गेली, जशी की झाशीची राणी तारा राणी. म्हणून म्हणून राजे हे परमुलकामध्ये, शत्रूच्या मुलखामध्ये फक्त मावळ्यांनाच नाही तर स्त्रियांनाही हेरगिरीसाठी पाठवत, कारण राजे हे शक्तीपेक्षा युक्तीने लढाया जिंकत. म्हणून मी Sharvari Magdum, B S C nursing first sem, आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतोय वीररस. छत्रपती शिवाजी महाराज की.
रक्तात शिवाजी आमच्या, जिथं सांडल तिथून हजार शिवाजी जन्माला येत्याल.
हे हे हा हे ना हा हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हरी हरी हो.
चला, या जगाला दाखवून देऊ तीनशे उलट्या खोपडीचे मराठी काय करू शकतात.
सरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सननन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी. हे my Bhavani.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके,
शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
मी हंबीरराव मोहिते यांची मुलगी आहे आणि छत्रपती शिवरायांची सून. मोंगलांना कळायला हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते.
बजने दे धडक धडक ढोल ताशे धडक धडक, भंडारा झिडक झिडक Malhari. खडक धडक भडक झाली, चटक मटक फटक झाली, दुश्मन की देखो जो वाट लावली. अरे बजने दे धडक धडक ढोल ताशे धडक धडक, भंडारा झिडक झिडक Malhari. खडक धडक भडक झाली, चटक मटक फटक झाली, दुश्मन की देखो जो वाट लावली. बजने दे धडक धडक ढोल ताशे धडक धडक, भंडारा झिडक झिडक Malhari. खडक धडक भडक झाली, चटक मटक फटक झाली, दुश्मन की देखो जो वाट लावली.